आणि त्याच्यामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये कुणाची हयगय करायची नाही, कुणाचा राजकीय हस्तक्षेप आला तरी तुम्हाला नाही. ह्यामध्ये त्या मुलीला ज्या पद्धतीनं त्यांनी छळलेलं आहे, त्याला नवऱ्याला, ह्या सगळ्यांना पकडलं. पकडल्यानंतर त्यांचे सासरे आणि एक दीर हे सापडत नव्हते. मी सतत आमच्या सीपींशी संपर्कामध्ये होतो. मला काही कार्यकर्त्यांनी इथं अनिलराव कस्पटे जे वैष्णवीचे वडील आहेत त्यांच्याकडे येऊन त्यांच्याबरोबर पण संभाषण करून दिलं. त्यावेळेस मी बाहेरगावी होतो. मी त्यांना सांगितलं की मी कोल्हापूरहून संध्याकाळी आज येणार आहे, मी आल्यावर तुम्हाला भेटायला येतो. तुम्ही मनमोकळेपणाने तुम्ही असाल, तुमचे मिसेस असतील किंवा तुमच्या घरातले जे कोणी सहकारी असतील त्यांनी मला स्पष्टपणे काही गोष्टी सांगाव्यात. येताना मी सीपींना पण सांगतो तिथे यायला, जे तपास करतायत त्यांनाही तिथं बोलवतो. अजून काही वेगवेगळ्या पद्धतीची माहिती असेल तर ती पण दिली गेली पाहिजे. त्याच्यातनं अजून एक व्यक्ती पुढे आलेली आहे, त्यांचं आडनाव चव्हाण म्हणून आहे, ज्यांनी आपल्या इथल्या छोट्या बाळाला आणत असताना चुकीच्या पद्धतीनं काही गोष्टी केलेल्या आहेत, ते रेकॉर्डवर आलेलं आहे. त्यांच्याबद्दल पण टीम पाठवल्यात. काल टीम पहिल्या 3 होत्या, आम्ही वाढवायला सांगितल्या. वाढवल्यानंतर सीपींनी सांगितलं होतं सगळ्या टीमलाच की आज जर ते मिळाले नाही तर मग म्हणले ज्या काही पुढच्या गोष्टी करायच्या ते मला न्यायालयात जास्त कराव्या लागतील. आणि मग सगळ्या वेगवेगळ्या जे फोन आहेत ते फोन बदलत होते असं पोलिसांचं म्हणणं, परंतु ते सगळी त्यांनी सापळे रचले आणि त्याच्यातनं त्या दोघांना पकडण्यात त्यांना त्या ठिकाणी यश आलं. कुठल्याही परिस्थितीत त्यांचे पीसी घेऊन ह्यामध्ये वेगवेगळी जी कलमं आहेत त्या कलमाचा अंतर्भाव करून हे सगळी केस अतिशय चांगल्या पद्धतीच्या सरकारी वकील, मी त्यांनाही कुटुंबियांना विचारलं की तुमचं काय म्हणणं आहे, त्यांनी 1-2 नावं दिलेली आहेत, त्यांच्याशी पण आम्ही बोलणार आहे. कारण उद्याच्याला सरकारी वकिलांच्यावर पण कुठलाही दबाव येता कामा नये आणि यांना न्याय कसपटे परिवाराला मिळाला पाहिजे. या प्रकारे सगळ्या गोष्टी चालू आहेत. त्यांना सतत रोज काही नवीनची माहिती मिळाली तर त्यांना द्यायला सांगितलेले. आणि ह्याच्यात फास्टॅगवर मी उद्या मुख्यमंत्र्यांच्या बरोबर आम्ही दोघंही दिल्लीला जाणार आहे. त्यावेळेस आम्ही बरोबरच आहोत 2 तास विमानामध्ये. त्यावेळेस मी त्यांना सांगणार की बाबा ही केस आपल्याला फास्टॅग पुढं फास्टॅगवर चालवायची आणि त्या प्रकारे मुख्यमंत्र्यांनी पण लक्ष घातलेलं आहे, त्याच्यावर ते चालवतील. आज ते पण मगाशी कोल्हापूर विमानतळावर होते, परंतु मी पुण्याला का आलो आणि ते दिल्लीला गेले. अशी सगळी पार्श्वभूमी आहे. आणि ज्या ज्या गोष्टी सांगितल्या त्या इतक्या नाजूक आहेत आणि इतक्या म्हणजे मनाला वेदना देणार आहे की त्या मी तुमच्या सगळ्यांच्या समोर विशद पण करू शकत
दोन महत्वाचे मुद्दे त्यांनी मागणी केली कुटुंबियांनी.
दादा, ही घटना झाल्यानंतर
एक तर त्या कुटुंबियांनी काही महत्वाच्या मागण्या केल्या होत्या.
नाही.
एक त्याच्यात त्यांच्याकडे वेपनची लायसन्स आहे, ती लायसन्स विड्रॉ करावी आणि
त्याबद्दल पण सांगितलेलं आहे. जे आमचे सीपी पुण्याचे त्यांच्या अंडर येणारा एरिया आहे, तिथल्या एकाचं लायसन आहे, जो चव्हाण ज्यांनी त्यांना रिव्हॉल्वर दाखवलं तो, त्यालाही ताबडतोब पकडण्याच्या करता आता मी सीपीला इथनच फोन लावलेला होता, तिथं टीम वाढवायला सांगितल्या आणि त्याचं पण डोकं ह्याच्यामध्ये बऱ्यापैकी चाललेलं दिसतंय. ते मित्र परिवार दिसतंय. वेगळे वेगळे काही गोष्टी अशा आहेत की तिथं बोलू शकत नाही, परंतु त्यांचे लांगे बांधे, त्यांनी पण एका मुलीला डिवोर्स दिलेला आहे, त्यांची मुलगी काहीतरी 7 वर्षाची आहे. आता यांच्या परिवारामध्ये वैष्णवीची मोठी भाऊजाई,
जाऊ मयुरी.
जाऊ मोठी जाऊ ही पण तिच्या घरी माहेरी गेलेली आईकडं, तिनं पण मीडियाच्या अनेक चॅनलला कशा कशा पद्धतीनं ही लोक छळत होती हे सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीचं रेकॉर्ड वर घेऊन ह्यामध्ये पोलीस यंत्रणा
गेले, जिने 2024 मध्ये केस केली होती 11व्या महिन्यामध्ये. आता चार्जशीट दाखल करायला 90 दिवसांचा कालावधी असतो, त्याच्यात तिप्पट कालावधी गेलाय, तरी त्याच्यामध्ये दोषारोप पत्र गेलेले नाही, बी समरी गेलेली नाही. अशा पद्धतीने पिंपरी चिंचवड पोलीस काम करतात. 8 दिवसांनी हे आरोपी पकडले. मूळ पहिली सेन्सिटिव्हिटी गुन्हा दाखल होण्यापासून आरोपी फरार होण्यापर्यंत फार लाईटली ही केस पिंपरी चिंचवड पोलिसांनी घेतलेली दिसते.
कुठलीही आत्ताची
हा, या कुटुंबियांना फार पाठपुरावा.
हो,
या प्रकारचं सहकार्य आहे असं त्यांनी नमूद केलं. त्यांनी सांगितलं की ही केस लवकरात लवकर संपवा आणि यांना सगळ्यांना असं शासन करा की यांना कायमची अद्दल घडली पाहिजे, अशा प्रकारचं झालेलं आहे.
त्या मयुरीने जी तक्रार केली आहे दादा, 200 दिवस झाले चार्जशीट गेलं
दादा, कुटुंबियांनी
अहो, मी तुम्हाला सांगतो, हे अनिलराव कसपटे यांच्याबद्दल सांगतो.
नाही म्हणून.
त्यांची मोठी सून आहे, तिने मोठे गौप्यस्फोट केलेले आहेत की पोलिसांनी 8 तास रक्तबंबाळ परिस्थितीत तक्रार करायला घेतली तर तक्रार देखील नोंदवून घेतली नव्हती.
अहो तेच आता हे जर असं झालेलं असेल त्याची शहानिशा केली जाईल आणि ह्याच्यामध्ये जर कोणी पोलीस दोषी असतील, ऑफिसर दोषी असतील तर त्यांच्यावर पण कारवाई केली जाईल.
आणि दादा,
कुटुंबाने खुनाचा गुन्हा दाखल करावा म्हणून मागणी केली. प्रमुख मागणी त्यांची ती आहे.
सौम्य कलम दाखल झालेत, कडक कलम दाखल करण्यात यावं असं मागणी कुटुंबाची.
एक मिनिट, तुम्ही मेहरबानी करा मीडियावाल्यांनो, तुम्हाला इतकं वकिलापेक्षा जास्त ज्ञान मिळालेलं आहे.
अशा पद्धतीनं केलं तर उद्या काही कलम अशी घातली आणि त्या कलमाच्या संदर्भात तशा प्रकारचे पुरावे तुम्ही सादर केले नाही तर केस वीक होते. ही गोष्ट समजून घ्या. आपल्याला ही केस कशी स्ट्रॉंग राहील ते त्या ठिकाणी बघायचंय. आणि मधल्या काळामध्ये अशा प्रकारे काही घरातले लोक नवीन लग्न झालेल्या मुलींना, विशेषतः त्या घरातले सासरे असतील, सासू असतील, नणंद असेल, नवरा असेल, दीर असेल, हे छळतात. अशा काही गोष्टी पुढे आल्यानंतर वेगवेगळे कायद्यामध्ये दुरुस्ती पण केलेली आहे. पहिले तर कायदे आहेतच, परंतु त्याच्यामध्ये काही नवीन पण त्याच्यामध्ये अंतर्भाव केलाय. उदाहरण जर सांगायचं झालं तर 3चा 5 हे भारतीय दंडविधान संहिता कलम, त्याच्यामध्ये 304चा ब, ह्याच्यामध्ये देखील तुम्ही जर खोलात गेला तर हे भारतीय दंडविधान पण अतिशय महत्वाचं आहे. आणि ह्याच्यात आता 80चा 2, 108, 118चा 1, 115चा 2, 352, 351चा 2, 3चा 5, त्याचबरोबर 304चा ब, 306, 324, 323, 504, 506, 34 प्रमाणे ते गुन्हे दाखल केलेले आहेत. एवढी आपण कलम टाकलेली आहेत. तुम्ही म्हणताय त्या गोष्टीचा मी पण विचार केलेला होता, परंतु मी आता त्याला जे उत्तर दिलं ते पण तेवढंच महत्वाचं आहे. कारण शेवटी कोर्टापुढं केस जाती त्यावेळेस आपण आपल्याला चांगल्यातला चांगला वकील आम्ही लावणार, परंतु ती समोरचे पण लोक त्याच पद्धतीनं प्रयत्न करणार. त्यावेळेस आपली कुठल्याही बाबतीमध्ये केस मध्ये कमकुवतपणा राहता कामा नये.
दादा, कसपट हे कुटुंब असेल किंवा मयुरी असेल, यांनी जे आयजी आहेत जालिंदर सुपेकर यांचं नाव घेतलेलं आहे महत्वाचं, आणि या प्रकरणात हगवणेला जालिंदर सुपेकर मदत करत होते आणि त्यांच्या नावाने धमकी देखील दिली जायची दोन्ही सुनांना, असं समोर येते. आणि दोघांनी
माझ्या पण समोर आलं. मी जालिंदर सुपेकरांशी बोललो. जालिंदर सुपेकरांना सांगितलं की ही मॅटर तुम्ही बघताय, वेगवेगळ्या अधिकाऱ्यांच्या वेगवेगळ्या.